Hello everyone, step up अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. मी dilip khatekar. आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो आहे आणि या दरम्यानच्या काळात आपण लोकसभेचे इलेक्शन्स अनुभवलेले आहेत आणि या दरम्यान आपल्यासमोर अनेक गोष्टी घडल्या आणि त्या आपण ऑब्झर्व केल्या का, राईट. विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी म्हणून आपण काय ऑब्झर्व केलं आणि आपल्यासमोर काय लक्ष ठेवणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा शरदचंद्र पवार साहेब गटाचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्यांचे उदाहरणं समोर जर ठेवले तर त्या अनुषंगाने आपण विद्यार्थी म्हणून काय ऑब्झर्व केलं आणि काय शिकलो ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओचं टायटल बघून थोडंसं वेगळं काही वाटलं असेल की बाबा आता पॉलिटिक्समध्ये उतरायचं आहे का, असं काही नाही आहे. हे चाललंय ते मस्त चाललंय आपलं, राईट ना. तर त्यामुळे असं काही नाही आहे. फक्त आपण या दरम्यानच्या काळामध्ये पॅनिक व्हायला नको किंवा गडबड करायला नको म्हणून वेगवेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आपण विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी आणि आपण मागच्या काही दोन तीन महिन्यांच्या दरम्यान अनुभवलेले शरद पवार साहेब, तर या दरम्यानच्या काळात जे ट्रान्झिशन आहे ते आपण सगळ्यांनी बघितलंय आणि मग आपण विद्यार्थी म्हणून काय शिकायला पाहिजे ती भूमिका यामध्ये मांडतो आहे. ठीक आहे, चला मग सर्वात पहिला व्हिडिओचा बनवण्याचा उद्देश कळाला की बाबा नुकतंच आपण जे काहीतरी अनुभवलं आहे त्यामुळे आपल्या आपल्याला जे काही गोष्टी मिळणार आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होतो की सर विश्वास बसत नाही की मला मिळेल का काही, तर त्याच्यासाठी विश्वास बसायला पाहिजे असं कोणीतरी अविश्वसनीय काहीतरी केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मग येस प्रयत्न करत राहिला तर आपल्याला विश्वास बसणार आहे आणि आपल्याला ती गोष्ट मिळणार आहे. याच्यासाठी हा छोटासा एक प्रयत्न आहे. ठीक आहे, जास्त व्हिडिओ मोठा होऊन देणार नाही याची मी काळजी घेईल, जेणेकरून आपण टू the point बोलणार आहोत. ठीक आहे, चला सर सर्वात पहिला मुद्दा येतो की बाबा पक्ष फुटल्यानंतर, आता मी एकदम छोटंसं बोललोय, म्हणजे शरद पवार साहेबांविषयी बोलायचं म्हटलं तर अनेक गोष्टी आहेत. व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे खूप सारे वेगवेगळे काय म्हणतो आपण त्याला, खूप सारे वेगवेगळे क्वालिटीज आहेत, गुण आहेत, परंतु मी सध्या खूप जास्त पर्टिक्युलर नॅरोली विचार करतोय की पक्ष फुटण्यापासून तर रिझल्ट लागेपर्यंतच्या या दरम्यानच्या काळातला हा झालेला ट्रान्झिशनचा किंवा हे झालेला ट्रान्झिशन. ठीक आहे, सगळ्यात पहिला जो मुद्दा होता की पक्ष फुटल्यानंतरची प्रतिक्रिया, तर त्यावेळी तुम्ही जर बघितलं तर वय वर्ष त्र्याऐंशी पूर्ण असलेला एखादा व्यक्ती जेव्हा आपल्या मनाविरुद्ध होणार आहे तर बहुतेक वेळा आपल्याकडे गावाकडचे जे लोक असतील, बहुतेक वेळा गावी राहणारे किंवा कोणी कोणी गावाकडेच असं नाही, परंतु अनुभवलंय, मी गावाकडे आहे, गावाकडून आलेलो आहे, तर मी अनुभवलंय की जनरली संताप किंवा राग असा व्यक्त करण्याची भूमिका आपली साधारणपणे होते. छोटीशी गोष्ट मनाविरुद्ध घडली सुद्धा तरीसुद्धा, तर अशा केसमध्ये पक्ष फुटल्यानंतरची त्यांची पहिली प्रतिक्रिया होती, शरद पवार साहेबांची पहिली प्रतिक्रिया होती की ठीक आहे, अशा गोष्टी मी खूप साऱ्या बघितलेल्या आहेत, अनेक वेळा बघितलेल्या आहेत, ह्याही गोष्टी मी वर्कआउट करून घेईल, राईट. परंतु आम्ही विद्यार्थी म्हणून काय करतो, दोनदा परीक्षा पूर्वपरीक्षा पुढे गेली तर दणक्यात लगेच पत्रामारुती चौकामध्ये काय झालं, चहाचे जे ठिकाणं होते तिथे फुल गर्दी झाली आणि आता आता आपल्याला एक्झाम पुढे गेलेली आहे, तर आता काही टेन्शन नाही आहे किंवा काहीतरी पॅनिक बटन प्रेस झालेलं आहे, तर ह्या गोष्टी झालेल्या आहेत, राईट. तर आपण हे अनुभवलं आहे आणि आपल्याला हे इम्प्रूव्हमेंट करायचं, कळालं का? त्यामुळे उदाहरणं दोन आहेत की काय झालं आपल्याबरोबर, तर काय नाही, पंधरा दिवस एक्झाम पुढे गेली, राईट ना, एकवीस जुलै ही एक्झाम झाली आणि मग परत बिनकामाचा पॅनिक झालो, राईट. किंवा आता परत वारं सुरू झालं होतं मध्ये मध्ये की एकवीस जुलैची एक्झाम आणखीन पुढे जाणार म्हणून, आणि मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं की एकवीस जुलैची एक्झाम पुढे जाणार नाही आहे, आलं लक्षात, राईट. आता सध्या तुमच्याकडे काय आहे ते फोकस करा, त्यानुसार काम करा, कळालं. सो सर्वात पहिला मुद्दा की बाबा पक्ष फुटल्यानंतरची प्रतिक्रिया होती की हे सगळं मी बघितलं याच्या अगोदर, ह्या गोष्टी मी सांभाळणार आहे किंवा मी हाताळणार आहे योग्य पद्धतीने. आणि आपला बिनकामाचा किंवा कंबाईनचा अभ्यास करणारे लोक काय करतात की जाहिरातच येत नाहीये, मग आम्ही किती कसा अभ्यास करायचा किंवा किती जागा असतील, काय असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचार करत आहात. तर हे लक्षात घ्या की या दरम्यानच्या काळामध्ये इतकं मोठं काहीतरी मनाविरुद्ध घडल्यानंतर हे सगळं कसं जमलं, कारण की क्वालिटी काय आहे, संयम. काय म्हटलं आपण, पेशन्स, राईट ना. या एक्झाममध्ये आपल्याला काय पाहिजे, संयम पाहिजे आहे, राईट ना. दोन वर्ष अभ्यास करतोय, दीड वर्ष अभ्यास करतोय किंवा त्याहीपेक्षा जास्त अभ्यास करतोय सर, आणि मग काय मनासारखं होत नाही, म्हणून आपल्याला काय पाहिजे, संयम पाहिजे. मग या केसमध्ये आपण काय काय अनुभवलं, तर आपण काय अनुभवतोय, समजा कंबाईनवाले परिस्थिती काय आहे, तर जाहिरात येण्याची परिस्थिती आहे, राईट ना. कंबाईनवाले, राज्यसेवाले आता महिनाभरात एक्झाम आहे, कळलंय का, राईट. मग या केसमध्ये आपली स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, मग राज्यसेवाल्यांची स्ट्रॅटेजी काय, आता रिव्हिजन भर रिव्हिजनवर भर आहे, काही टेस्ट देण्यावर भर आहे, रिवाईज करण्यावर भर आहे, अनालिसिस करण्यावर भर आहे, चुका शोधण्यावर भर आहे, आलं लक्षात, राईट. म्हणजे आपली स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे आणि अभ्यास करताना काही बदल करायचा आहे का, की बाबा मागच्या वर्षी जसा अभ्यास केला होता त्याच पद्धतीने अभ्यास चालू आहे की त्याच्यामध्ये प्रोसेस बदलायचे, अभ्यासाची पद्धत बदलायची, हे पुन्हा एकदा राज्यसेवावाल्यांसाठी नाही, आता हे कंबाईनवाल्यांसाठी की ज्यांची एक्झाम अजून तीन महिने होत नाही, आज जरी जाहिरात आली तरी पण तीन महिने अजून एक्झाम होत नाही, या केसमध्ये असा विचार केला तर अभ्यासामध्ये अभ्यासामध्ये काय बदल करायचा हे कंबाईनवाल्यांनी ठरवायचं आहे. ज्यांनी करंटच्या नोट्स काढलेल्या नाही त्यांनी नोट्स काढायच्या आहेत, आलं लक्षात, राईट. ज्यांना वाटतं की वेळ आहे तर रिसोर्सेस ॲड केले पाहिजे का, तर बघा ना आता आपल्याकडे तुमच्या लक्षात येणार की मी जे वाचले रिसोर्सेस काय आहेत, तर मी वाचले रिसोर्सेस कमी पडत असतील तर रिसोर्सेस वाढवा. हे कोणासाठी, कंबाईनवाल्यांसाठी. पवार साहेबांनी केले की नाही ॲड रिसोर्सेस, राईट ना. लंके साहेब वेगळ्या गटातून आले किंवा इकडे तुमचे बीडचे जे वेगळे साहेब आणखीन ते वेगळ्या गटातून आले, येते का लक्षात, राईट. रिसोर्सेस त्यांनी योग्य वेळ बघितली की आपल्याकडे रिसोर्सेस बदलण्याला वाव आहे तर रिसोर्सेस बदललेले आहेत, राईट, समजतंय का. मग आपण आपल्याकडे आपल्याकडे काय आहे ते बघा, आपल्या क्वालिटीज इम्प्रूव्ह करण्यावर भर द्या आणि हे सगळं करायचं आहे डोकं शांत ठेवून, अजिबात चिडचिड करायची नाहीये, अजिबात मनाविरुद्ध काही घडलं तर विचार करायचा नाही आहे. आता सध्या माझ्याकडे काय आहे, माझी परिस्थिती काय सांगते, इथून पुढची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, या पद्धतीने वर द्या. हे लक्षात घ्या, रिसोर्सेस ॲड करण्याचा मुद्दा हे कंबाईनवाल्यांसाठी आहे, राज्यसेवावाल्यांसाठी. ऐनवेळी मी रिसोर्सेस बदलायला सांगत नाही, राईट ना. रिसोर्सेस म्हणजे ते सोर्सचा मुद्दा आहे, तो रिसोर्स मी इथं पॉलिटिक्सच्या अँगलने ॲड केला आहे. सोर्स या अनुषंगाने आपण पाठांतराच्या किंवा आपण जे काही अभ्यास करतो त्या अनुषंगाने मी सांगतो आहे. सगळ्यात पहिला मुद्दा काय होता की जेव्हा पक्ष फुटल्यानंतर साहेबांची प्रतिक्रिया शांत राहण्याची होती, ठीक आहे, ऑब्झर्व करण्याची होती आणि मग त्याच्यातून काय मार्ग काढता येईल ती स्ट्रॅटेजी ठरवण्याची होती. तर आपली स्ट्रॅटेजी एक्झामला सामोरे जाताना, इथे ते निवडणुकीला सामोरे जाता, इथे आपण एक्झामला सामोरे जातोय, तर एक्झामला सामोरे जाताना स्ट्रॅटेजी फायनल असायला पाहिजे. त्यांची स्ट्रॅटेजी फायनल होती, आपली स्ट्रॅटेजी फायनल करायची आहे, ज्यांची फायनल नसेल त्यांनी. आलं लक्षात? मग जे लोक राज्यसेवा पूर्वच अभ्यास करतात त्यांनी टेस्ट सॉल्व्ह केलेले आहेत, मग लक्षात येतं की बाबा पॉलिटीला मार्क्स आता इकॉनॉमिक्सला येत आहे पण बेसिक सायन्सला येत नाही, मग त्याला ठीक आहे, मग त्याला फिफ्टी पर्सेंटपर्यंत जायचा प्रयत्न करू, पण जे येतं आहे त्याला हंड्रेड पर्सेंटपर्यंत जायचा प्रयत्न करू. येतं लक्षात? स्ट्रॅटेजी तुम्हाला वर्कआउट करावं लागणार आहे. यानंतरचा पुढचा बदल होता किंवा सगळ्यात पुढचा मुद्दा जो होता की जेव्हा पत्रकारांनी विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो काही नवीन गट तुम्ही तयार केलेला आहे त्या गटाचा सर्वात आश्वासक चेहरा कोणता, की कोणत्या चेहऱ्याला समोर ठेवून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात, लोकांकडे मतं मागणार आहात, त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की मी एकच चेहरा आहे, की sharad pawar हा एकच चेहरा आहे की जो लोकांना आश्वासक वाटतो. At the age of eighty three इतका कॉन्फिडन्स कशामुळे आहे तो मुद्दा इथे लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ही इमेज बऱ्यापैकी व्हायरल झाली होती, त्याचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले होते, तुम्ही शंभर टक्के तुम्ही बघितले असणार, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या युवकांनी शंभर टक्के हा व्हिडिओ बघितला असणार. आणि याच्या पलीकडे जर मी क्लासमध्ये जर विचारलं ना की जेव्हा लेक्चर चालू आहेत, आज आपली रिव्हिजन बॅच संपणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेची आणि कंबाईनची रिव्हिजन बॅच आता आपण चालू करणार आहोत, त्यावेळी मी पहिल्या दिवशी जनरली विचारतो की किती लोकांना वाटतं की आपण पास होणार आहे, तर त्यावेळी असा सन्नाटा असतो क्लासमध्ये किंवा कोणाला असं भीती वाटते किंवा काय होईल काय नाही, आलं लक्षात. तर याचा बघा इथे मुद्दा काय आहे, कॉन्फिडन्स असण्याचा, काय की बाबा सगळं गेल्यानंतर एकच चेहरा आहे, आश्वासक चेहरा कोण, की बाबा लोकांना जो आवडणार आहे तो मीच आहे, आलं लक्षात. हा एक कॉन्फिडन्स. आणि इथे मागच्या दीड दोन वर्षापासून अभ्यास करतोय आणि अजूनही स्वतःला वाटत नाही तुम्हाला की तुम्ही पास होऊ शकताय म्हणून, कळालं का? तर आत्तापासून आत्ता सांगायचं, आत्तापासूनच आपण सांगायचं की आपण पास होऊ शकतो, एवढा छान अभ्यास चालू आहे तर होणार आहे, कळालं का? कारण की ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय त्या गोष्टीवर जर विश्वास बसत नसेल होईल की नाही, तर मग ती गोष्ट कधीच शंभर टक्के फुलफिल होत नसते, समजतंय का? त्यामुळे कृपया लक्षात घ्या. मग तुम्ही म्हणणार की हा जो कॉन्फिडन्स आहे, तर हा जो आत्मविश्वास आहे तो एवढा आत्मविश्वास येतो कुठून, एवढा आत्मविश्वास येतो कुठून, राईट ना? मग पवार साहेबांच्या केसमध्ये जर विचारलं तर त्यांच्या केसमध्ये काय, या अगोदर मिळवलेलं यश आहे, म्हणजे याच्या अगोदर पण त्यांनी बऱ्याच वेळा अशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत आणि किंवा खूप लोक सोडून जाताना त्यांनी बघितलेलं आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे की याच्यातून आपण शंभर टक्के सक्सेसफुल ठरलो होतो, तर याही वेळी ठरू, हा काय आपला कॉन्फिडन्स आहे. किंवा राज्य विद्यार्थी म्हणून काय इथे राज्यसेवा पूर्व परीक्षेची प्रिलिम दिली होती मागच्या वेळी, पास झालोय आणि जास्त कट ऑफपेक्षा दहा पंधरा मार्क जास्त होते, याचा अर्थ काय, तो कॉन्फिडन्स आहे, याच्या अगोदर मिळवलेलं यश हे तुमचं काय कॉन्फिडन्स आहे. मग काही लोक म्हणतील सर आम्ही तर पहिलाच अटेम्प्ट आहे, किंवा यावेळी तर पहिलीच मेन्स देणार आहे आम्ही. मग अशा केसमध्ये काय, तर पुन्हा एकदा या केसमध्ये मुद्दा तोच आहे की या अगोदर कोणतं यश मिळालेलं आहे त्या यशावर तुम्ही विचार करायचा आहे की याच्या अगोदर आपण सगळ्यात बेस्ट कधी परफॉर्म केलेला आहे. अगदी मी कॉन्फिडन्स मिळवण्यासाठी दहावी बारावीचे मार्क्ससुद्धा विचारतो. मग काही काही मुलं किंवा अगदी मुली सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के दहावी बारावीला मार्क्स मिळालेले आहेत आणि आत्ता राज्यसेवा पूर्व क्लिअर होत नाही असं जेव्हा मी म्हणते, जेव्हा मला म्हणतात तेव्हा मी लोकांना तेच सांगतो की तुम्ही याच्या अगोदर जे मिळवलेले यश आहे त्याला आठवा आणि त्या व्यक्तीला आठवा की ती व्यक्ती म्हणजे तुम्हीच जे दहावीला होते, जे बारावीला होते, तुम्ही एफर्ट्स घेत होते, परंतु तुम्हाला पाहिजे तसं यश मिळालं त्यावेळी, परंतु आता मिळत नाहीये. तर पुन्हा एकदा जुनी व्यक्ती आठवा आणि परत एकदा ताकद घ्या आणि पॉझिटिव्ह विचार करून पुन्हा एकदा प्रयत्न सुरू ठेवा. आलं लक्षात, राईट? म्हणजे हा आत्मविश्वास कधी येणार आहे, ज्यावेळी तुम्ही छोटंसं कधीतरी यश मिळवलेलं आहे. मग यश यश हे फक्त राज्यसेवा किंवा कंबाईनच्या पूर्वपरीक्षा पास होण्याचं यश नाही. आयुष्यात कोणतीही गोष्ट जी तुम्ही करून बघितली आणि त्यात तुम्ही यशस्वी झाला तर ते यश तुम्ही कॉन्फिडन्स कॅरी करण्यासाठी रिकॉल करू शकता. आणि म्हणजे कधीतरी नवोदयला नंबर लागला होता सर, त्यावेळेस पण मजा आली होती, राईट ना, ते एक यश आहे. काही लोकांना दहावी बारावीचे मार्क्स छान मिळाले होते, ते यश आहे. काही लोकांना ग्रॅज्युएशनला मिळाले होते, तेही यश आहे. समजतंय का, राईट? त्यामुळे कृपया लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्हाला कॉन्फिडन्स डाऊन वाटतोय त्यावेळी दीर्घ श्वास घ्यायचा आणि विचार करायचा याच्या अगोदर सुंदर काय केलं होतं. आणि समजा एखाद्याच्या आयुष्यात असं काहीच नसेल, सर सत्तर पंच्याहत्तर टक्के आलो आम्ही किंवा साठ टक्के आलो आहोत, याच्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत काहीच असं कॉन्फिडन्स वाटत नाही, तर लक्षात घ्या आपण कालपर्यंत घेतलेल्या अभ्यासावर विश्वास ठेवा आणि पुन्हा एकदा काम करायला सुरुवात करा. पुन्हा एकदा सांगा की बाबा येस मीच आहे पास होणाऱ्यांपैकी, बाकी कोणी पास नाही. असं हातवरती करायचा, पवार साहेबांचा हातवरती केला की मीच आहे, मीच पास होणार आहे, बाकीच्यांचं काय होणार आहे ते माहीत नाही, पण मी पास होणार आहे. कळालं का, राईट? त्यामुळे कृपया लक्षात घ्या, हा आत्मविश्वास, हा कॉन्फिडन्स तुम्ही यश एखादा एक्झाममध्ये बघा, माझे बरेचसे बॅचमेट जे अभ्यास केले किंवा नंतरचे विद्यार्थी जे पास झालेत आणि त्याच्यानंतर परत एकदा राज्यसेवेच्या पूर्व दोन हजार चोवीसला येणार आहेत, तर ते म्हणतात की आम्ही पंधरा दिवस येणार, थोडंसं रिव्हिजन रिव्हिजन करणार आणि नंतर प्रिलिम पास होणार, मेन्स सांगा काय करायचं. कळालं का? हा कॉन्फिडन्स कुठून आला? कारण की त्यांनी पूर्व मुख्य मुलाखत टप्पे क्लिअर केलेले आहेत, आता फक्त डोकं शांत ठेवून एक्झाम द्यायची आहे. कळतंय का? त्यामुळे लक्षात घ्या, आपलं जे प्रिपरेशन आहे तर त्याच्यावर आपला विश्वास, आत्मविश्वास असायला हवा. ठीक आहे. त्याच्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या युवकांमध्ये किंवा पॉलिटिक्समधल्या काही व्यक्तींपैकी फार कमी व्यक्ती, म्हणजे मी म्हणेल की हजारांमध्ये किंवा लाखांमध्ये एखादी व्यक्ती असेल की ती ही क्वालिटी मला फार जास्त महत्त्वाची वाटते पवार साहेबांची, की आपले जे गोल आहेत ना, तर ते गोल काय आहे, क्लिअर आहे आणि प्युअर इंटेन्शननी आहे. म्हणजे इंटेन्शन काय आहे तर प्युअर आहे. आलं लक्षात, राईट? म्हणजे काय, इथे मला जे पाहिजे आहे ते एकदम क्लिअर आहे आणि त्याच्यामध्ये कोणती नकारात्मकता नाही. म्हणजे काय, तर इलॅबरेट करून सांगतो, डोंट वरी. कळालं का? समजा सगळ्यात पहिला मुद्दा काय की तुमचं गोल क्लिअर असायला पाहिजे आणि त्याच्या मागे ठेवलेलं इंटेन्शन प्युअर असायला पाहिजे. ठीक आहे. जसं की काय आपला हेतू स्पष्ट, इंटेन्शन म्हणजे काय या केसमध्ये हेतू, कोणाला तरी हरवण्यासाठी नाही तर माझे उमेदवार जिंकण्यासाठी निवडून निवडणूक लढवायची आहे. हे पवार साहेबांचं स्टेटमेंट होतं दरम्यानच्या काळामध्ये की मला कोणाला हरवायचं किंवा जसं की पुण्यात आपल्या मुंबई सॉरी पुणे मुंबई नाही नगरमधलं दक्षिण नगरमधलं जे सीट आहेत तर लंके साहेब आणि विखे साहेब यांच्या दरम्यानच्या काळात जे दरम्यान जी जवळजवळ निवडणूक खूप जास्त जवळ जवळपास झाली निवडणूक, तर त्यावेळी बऱ्याच लोकांनी म्हटलं की पवार साहेबांनी कोणाला तरी हरवण्यासाठी उमेदवार उभे केलेले आहेत. त्यावेळी पवार साहेबांचं म्हणणं होतं की नाही, मला मी कोणाला हरवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी कोणाला तरी हरवण्यासाठी मी निवडणूक लढवत नाही आहे. इंटेन्शन काय आहे की मला माझे उमेदवार जिंकवायचे आहेत, राईट. म्हणजे कोणाला तरी हरवायचं हे निगेटिव्ह इंटेन्शन आहे, कळालं का? मग याचा इम्पॅक्ट माझ्या अभ्यासामध्ये किंवा माझ्या करिअरमध्ये चूज करण्यामध्ये असं आहे का? तर बघा, साधारणपणे कोणाला तरी दाखवून द्यायचंय की मला P S I D Y S P व्हायचंय, थोडं हे धोकादायक आहे. का धोकादायक आहे? कारण की इंटेन्शन इथे चुकीचं आहे. का? कोणाला तरी दाखवायचंय, तिला दाखवायचंय, त्याला दाखवायचंय, राईट ना. तो आता उद्या युपीएससीची प्रिलिम आहे, तर या दरम्यानच्या काळामध्ये इंतकाम देखेगीवाला आहे ना तो कोणता तो कोणता मूव्ही होता, तर या केसमध्ये हे सगळ्या गोष्टी ना तुम्ही निगेटिव्ह माइंडसेटनी चाललेला आहात की कोणाला तरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे. मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून जी पोस्ट मिळवायची आहे त्याच्यामध्ये पब्लिक सर्व्हिसेस हे एक इंटेन्शन आहे जे की छान आहे, किंवा मला स्टेबल व्हायचं आहे हे की छान आहे, किंवा इकॉनॉमिकली इंडिपेंडंट व्हायचं आहे हेही छान आहे. समजतंय का? म्हणजे इंटेन्शन प्युअर असायला पाहिजे. कोणाच तरी राग राग रूम पार्टनरचे भांडणं झाले, तुला दाखवतो आता पी एस आय होऊन, तो पण म्हणतो तू कसं पी एस आय होतो दाखवच, आलं लक्षात? तर इथे काय झाली, गडबड झाली. याच्यामुळे काय होणार आहे, याच्यामुळे याचं जे कारण आहे ते पुढे सांगतो. मुद्दाम ती एक वेगळी स्लाइड ठेवलेली आहे. हे धोकादायक आहे. का धोकादायक आहे? कारण की तुम्ही प्युअर राहत नाही त्याच्यामध्ये, तुम्ही बदल्याच्या अनुषंगाने जात आहात, राईट ना. मूवीमध्ये छान आहे ते बदला घेणं वगैरे, परंतु या दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा दोन दोन वर्ष तुम्ही अभ्यास करता, डोकं शांत संयमी असायला पाहिजे. कारण की जर तुम्ही बदल्याच्या अनुषंगाने गेला तर तुमचा ॲटिट्यूड तसा होऊन जातो आणि अधिकारी झाल्यानंतर तुम्ही जेव्हा फील्डवर जाणार आहात त्यावेळी लोक याचा खूप जास्त मिसयूज करून घेतील तुमच्या या ॲटिट्यूडचा, कळालं का? त्यामुळे क्लिअर गोल आलं लक्षात आणि प्युअर इंटेन्शन, समजलं का? राईट. ज्याच्यामध्ये जो लास्टचा मुद्दा सांगितलाय, लॉ ऑफ अट्रॅक्शन सुद्धा काय डिमांड करतं, तुमच्या या प्युअर गोलची आणि प्युअर इंटेन्शनची डिमांड करतं. आलं आलं लक्षात? ओके, ठीक आहे, पुढे जाऊयात. मग लास्टचा मुद्दा होता याच्यामध्ये इलेक्शनचा. आता या इलेक्शनमध्ये भलेही ही इमेज आपली जुनी असली दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शनची, तरी पण थोडीशी टा टाकावीशी वाटली. बाकी या दोन्ही इमेजेस आत्ताच्या रिसेंटच्या इलेक्शनच्या आहेत. तर ते हे सगळ्या टाकण्याचं रिझन काय आहे तर हे कृपया लक्षात घ्या. ड्युरिंग इलेक्शन आणि आपण जे बघणार आहोत विद्या विद्यार्थी म्हणून ड्युरिंग एक्झाम, राईट, म्हणजे एक्झामच्या अगोदरचं जे आता इथून पुढचा एक महिना या प्रिपरेशनच्या अनुषंगाने आपण जे बघतोय, तर मग पवार साहेबांकडून आपण काय गोष्टी घेऊ शकतो, तर एक सगळ्यात महत्त्वाचं काय, सगळ्यात महत्त्वाचं काय ते प्रोसेस एन्जॉय करतात. इलेक्शन प्रोसेस एन्जॉय करणाऱ्या काहीच लोकांपैकी ती एक व्यक्ती आहे की ते प्रोसेस एन्जॉय करणारे जास्त भर देतात. लक्षात घ्या, आपण रिझल्टचा विचार करतो. मी हे वारंवार सांगितलेलं आहे की याच्या अगोदर आपण जेव्हा जेव्हा रिझल्टचा विचार करतो तेव्हा तेव्हा आपल्याला भीती वाटते, panic pros panic button press होतं. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, आत्ता सध्या जे चालू आहे ना त्याच्यावर विचार करायचा आहे. आत्ता सध्या तुमच्या आयुष्यात काय चालू आहे, तर आता वेळ आहे, तुमचे प्रिपरेशन चालू आहे, राईट ना. आत्ता आपण हे प्रिपरेशन एन्जॉय करा. पुढचे चाळीस दिवस राज्यसेवा पूर्वचे जेवढे काही पस्तीस चाळीस दिवस राहिले तर या दरम्यानच्या काळामध्ये तुमच्याकडे जो वेळ आहे तो शंभर टक्के सुंदर आहे, त्याला छानपैकी युटिलाइज करा, ही प्रोसेस एन्जॉय करा. कारण की तुम्ही जर बघितलं असेल ना तर निकाल लागल्यानंतर म्हणजे सॉरी निकाल लागायच्या अगोदर शरद पवार साहेबांचं एकही विधान तुम्ही बघा की त्यांनी कधीच किती जागा मिळतील याची काळजी केली नाही. काळजी म्हणजे काय, ते सांगायचे की बाबा दहा पैकी आठ सात अशा पद्धतीने सांगायचे, परंतु काय होईल आणि काय नाही असं कधीच त्यांचं बोलण्यातून आलेलं नाहीये, राईट. म्हणून मी इथे लिहिलं ते प्रचंड आशावादी आहेत, राईट ना. तर त्यांचं म्हणजे टायटल सॉन्ग पण त्या अनुषंगाने आहे. तर हे आशावाद जो आहे ना तो इतका म्हणजे इतका प्रचंड आहे आणि त्यामुळे या वयाच्या इतक्या त्र्याऐंशी वर्षी या सगळ्या गोष्टी वर्कआउट होतात किंवा त्र्याऐंशी वर्ष पूर्ण आहेत. आता वय हा मुद्दा साहेबांना आवडत नाही, परंतु मला मुद्दाम तुम्हाला सांगावं वाटतं की हे जे आहे ना तर आपण आशावादी असणं फार महत्त्वाचं आहे. कारण की आता बघा, जर मी आता एक्झाम म्हणजे मी खूप खूप साऱ्या मुलांशी बोलतोय दरम्यानच्या काळामध्ये, मुलं भेटायला येत आहे की टेस्ट सिरीजचा स्कोर चांगला येतोय किंवा काही लोकांचा चांगला नाही येतोय. मग या केसमध्ये आजपासून जवळपास एक महिना आहे एक्झामला आणि आत्ताच प्रश्न पडलेला आहे की मेरिट किती लागेल, म्हणजे जागा किती वाढतील, मेरिट किती लागेल. अरे राजांनो, अजून एक्झाम व्हायची आहे, आलं लक्षात. आत्ता सध्या फोकस आपला काय असायला पाहिजे, आपल्या सिलेबस कव्हर करण्यावर, आपल्या रिव्हिजन जास्तीत जास्त देण्यावर, आपण जास्तीत जास्त टेस्ट सॉल्व्ह करण्यावर. कारण की पुन्हा एकदा मुद्दा तोच आहे, आपल्याला प्रोसेस एन्जॉय करायची आहे. जर प्रोसेस एन्जॉय कराल तर रिझल्ट सुद्धा चांगला असेल, कळालं का, राईट. म्हणजे ही प्रोसेस एन्जॉय करणाऱ्या राजकारण्यांपैकी म्हणजे जर मी म्हटलं की लाखातून एक किंवा हजारांमधून एक एखादी व्यक्ती, ती म्हणजे पवार साहेब आहेत. रिझल्टचं टेन्शन न घेता, कारण की जेव्हा तुम्ही रिझल्टचं टेन्शन न घेता झोकून देता तेव्हा बट ऑब्विसली रिझल्ट तुमच्या फेवरमध्ये येणं अपेक्षित आहे. मग फायनली काय झालं हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये, बाकी रिझल्ट किंवा टक्केवारी मतांची वगैरे ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत तुम्ही पोहोचलेले असाल, परंतु विद्यार्थी म्हणून आपली भूमिका याच्यातून काय शिकण्याची असायला पाहिजे या काही गोष्टी मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडायच्या होत्या. होपफुली तुमच्या लक्षात आलं असेल की हे नेमकं काय आहे, म्हणजे आपण दरम्यानच्या काळात साहेबांना कसं बघितलं आणि त्यांच्या वागण्यातून आणि आपण काय शिकलो, आलं लक्षात, राईट. आणि मग याचा मला स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी म्हणून कोणत्या कोणत्या क्वालिटीज मी ऑब्झर्व करू शकतो त्या लिहून ठेवा छानपैकी आणि त्याच्यावर पुन्हा पुन्हा काम करा. आणि हे लक्षात घ्या, हे एक उदाहरण म्हणून आपण बघतोय की या दरम्यानच्या काळामध्ये असे अनेक व्यक्ती असेल, या मी असं म्हणत नाही की बाबा हे एकच आहेत, अनेक व्यक्ती असतील, परंतु त्यांच्यापैकी सगळ्यात जवळचं वाटणारं व्यक्तिमत्व व्यक्तिगत मला म्हणून आणि प्लस या महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना, तर त्याच्या उदाहरणावरून म्हणजे त्या उदाहरणावरून त्यांच्या उदाहरणावरून जर मला तुमच्यापर्यंत काही क्वालिटीज सांगता येत असतील तर त्यातले काही प्रमुख गोष्टी घेतल्यात.
याच्यानंतर साहेबांना आवड प्रचंड आहे आपल्या वाचनाची, पुस्तक रीडिंग वगैरे, तर या सगळ्या गोष्टी किंवा मी त्यांचे आत्मचरित्र किंवा आणखीन जे काही पुस्तक आहे ते वाचलेले आहेत. परंतु मला आता वाटलं की या दरम्यानच्या काळात दोन तीन तीन महिन्यामध्ये आपण काय अनुभवलं आणि त्यानंतर कशी प कशा पद्धतीने त्यांनी यश मिळवलं आणि मग आपण पण त्याच फेजमध्ये कुठेतरी आहोत. आपला स्वतःवर विश्वास कुठेतरी कमी वाटतोय, आपल्याला कॉन्फिडन्स नाही आहे आणि मग वारंवार अशा काही गोष्टी समोरून एक्झ येणारे एक्झाम्पल आपण बघितले तर आपल्यालाही वाटतं की कोणीतरी एवढं छान करतंय तर आपल्यालासुद्धा एक जगण्याची, अभ्यासाची नवीन उमेद मिळावी म्हणून हा छोटासा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you very much. Thank you very much.